नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. गेल्या भागात आपण पाहिले की प्रियाचे बाबा कामानिमित्त पुण्याला 2 दिवसासाठी गेलेले असतात. तिच्या आईला प्रियामध्ये झालेला बदल पाहून वाटतं की ती आकाशसोबत लग्न करण्यासाठी तयार आहे. आई तिच्या बाबांना सांगते. तिचे बाबा देखील तिचा आणि आकाशचा साखरपुडा करण्याबाबत तिच्या आईला सांगतात. ते दोघेही खूप खुश असतात. इथे प्रियाला त्याबाबत कल्पना नसते. तिला विनयच्या भेटीची ओढ असते. आता पाहू पुढे. प्रियाला त्या रात्री झोपच लागत नाही. या अंगावरून त्या अंगावर होत असते आणि उद्या काय बोलणार आहे हाच विचार करत होती. विनयने तर तिची झोपच उडवली होती. सकाळी नाश्ता करताना देखील उगाचच हसत होती. आई तिला म्हणाली, अगं प्रिया, आज तुझा मूड खूप छान दिसतोय, इतकं काय झालं हसायला? प्रिया आईला म्हणाली, आई काही नाही ग, असंच काहीतरी आठवलं. आई विचार करते, आकाशविषयी तिला एकदा तरी बोललंच पाहिजे. आई तिला म्हणाली, प्रिया, आकाशने तुला लग्नासाठी विचारलं आहे, तुमच्या दोघांचं बोलणं झालं का? प्रियाला त्याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता. आकाशचं नाव घेताच तिचा चेहरा उतरला. खरं तर ती विनयच्या विचारातच होती आणि आईने असा अचानक आकाशचा विषय काढला त्यामुळे तिचा चेहरा उतरला होता. ती नाराजीच्या स्वरातच म्हणाली, आई, मी आकाशसोबत नंतर बोलेन आणि मला वेळ पाहिजे आहे. असं मी पटकन हो कसं बोलू? तुला तर माहीत आहे आकाश माझा चांगला मित्र आहे, तसा तो चांगला मुलगा आहे, पण असं लगेच त्याने मला लग्नाला मागणी घालायला नको होती. आई तिला म्हणाली, प्रिया, मला तर वाटलं आकाशने तुला लग्नाची मागणी घातली त्यामुळे तू खूप खुश आहेस, कारण इतके दिवस तू उदास होती आणि आकाशने जशी तुला लग्नाची मागणी घातली तशी तू खूप खुश राहायला लागली. प्रिया आईला जरा रागात म्हणाली, आई, माझ्या आयुष्यात इतरही गोष्टी आहेत, फक्त आकाश एकच कारण नाही की ज्याच्यामुळे मी खुश राहावं. आकाश सोडून माझ्या आयुष्यात इतरही लोक आहेतच ना. हे खरं आहे की इतक्या वर्षानंतर मी आकाशला बघून खुश झाले, कारण की तो माझा लहानपणीचा मित्र आहे आणि तो माझा खास दोस्त होता. त्याच्यात आणि माझ्यात निखळ नातं होतं आणि आत्ताही आहे, कारण इतक्या वर्षानंतर भेटूनही मला त्याच्याविषयी तीच फिलिंग आली.
प्रियाला तर असं वाटत होतं की आईला लगेच सांगून टाकावं की विनयने मला लग्नासाठी विचारले आहे आणि मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. पण ती स्वतःच्या मनावर खूप कंट्रोल ठेवते आणि विचार करते, बाबा आले की लगेच सांगून मोकळी होईल. आणि असेही विनयला आज भेटणार होती, त्याच्याशी बोलणार होती. हे सारं ऐकून तिची आई आश्चर्यचकित होते. म्हणजे प्रियाचा आनंद होता तो आकाशसाठी नव्हताच. प्रिया अर्धवट नाश्ता करते आणि निघून जाते. प्रियाची आई तिला आवाज देत असते, पण ती काही थांबत नाही. प्रियाच्या आईला वाटतं, खरं तर आपण ब्रेकफास्ट करताना विषय काढायला नव्हता पाहिजे. तिला शंका येते, प्रिया जर आकाशसाठी आनंदित नाही तर मग इतकी आनंदित कशासाठी आहे? नक्कीच काहीतरी दुसरं कारण असावं. तिला कोणी दुसरा मुलगा तर आवडत नाही ना, हे तिच्या मनात येतं. शेवटी ती आईच असते. मुलांच्या मनात काय चाललं आहे हे आईशिवाय कोण सांगू शकत नाही. तिने जो अंदाज लावला होता तो साफ चुकीचा होता. तिला असं वाटलं, आपण उगाचच प्रियाच्या बाबांना बोलून मोकळे झालो. खरं तर आपण थोडं थांबायला पाहिजे होतं. आज जे पण संवाद प्रिया आणि तिच्यामध्ये झाले त्यामुळे ती समजून गेली होती की आकाशसोबत तिला लग्न करायचं नाही. आईला जी शंका होती ती खरीच होती. प्रिया इनडायरेक्टली आईला बोलून गेली होती, आकाशसोबत मला लग्न करायचं नाही. आता आई काय विचार करणार होती, काय निर्णय घेणार होती, तिच्या बाबांना सांगणार होती, हा मोठा प्रश्न होता. पण तुर्तास तिने शांत राहण्याचा निर्णय घेतला. प्रियाचे बाबा आले की त्यांच्याशी सविस्तरपणे बोलणार होती. प्रिया ऑफिसला निघून जाते. प्रियाला आकाशचा फोन येतो. आकाशचा फोन पाहून ती अजूनच चिडते. ती त्याचा फोन उचलत नाही. पुन्हा आकाश तिला फोन करतो. तिला माहीत असतं जोपर्यंत आकाशचा फोन उचलणार नाही तोपर्यंत तो फोन करतच राहणार. शेवटी ती फोन उचलते आणि त्याला इतकंच म्हणते, आकाश, मी थोडी बिझी आहे, मी तुला नंतर फोन करते.
आकाश म्हणतो, ठीक आहे. दीर्घ श्वास घेते. तिला कळत नाही की आपण आईवर किती रागावलो. थोड्या वेळाने तिला रिअलाइज होतं, आपण खरंच आईला खूप रागात बोललो. खरं तर प्रिया अशी मुलगी नव्हती, तिला राग वगैरे हा प्रकार माहीतच नव्हता. पण का कोणास ठाऊक, विनयसाठी ती इतकी सेन्सिटिव्ह झाली होती की आईने विषय काढला त्यामुळे खूपच अग्रेसिव्ह झाली. पण नंतर तिला त्या गोष्टीचा राग आला. आपण असं वागायला नव्हतं पाहिजे. आपण आईला फारच उद्धटपणे बोललो. आईने तर आपल्याला फक्त विचारलं होतं, आपण नीट उत्तर देऊ शकत होतो. ती मनातल्या मनात बोलू लागते, प्रिया हे काय करून बसली? आईला अशी कशी बोलू शकते? तू लहान आहेस, आईने तर फक्त तुला नीट विचारलं होतं. तिला इतकंच वाटतं तिच्या मुलीचं चांगलं व्हावं, भलं व्हावं. तू फार चुकीचं वागली. तू आईला असं बोलायला नव्हतं पाहिजे. तू आईला फारच तोडून बोललीस आणि वरून नाश्ता पण केला नाही. कसा झाला होता आईचा चेहरा पाहिलंस ना? असं वागतं का कोणी आपल्या आईशी? तुला माहीत आहे ना आई तुझ्यावर किती प्रेम करते? काय झालं आहे तुला? विनय तुझ्यावर प्रेम करतो ते ठीक आहे, तुला आकाश सोबत लग्न करायचं नाही तेही ठीक आहे, पण तू सगळं नीट सांगू शकतेसच ना? इतकं अग्रेसिव्ह होत आहेस का? तू तुझ्या मनावर कंट्रोल ठेवत नाहीस? प्रिया, तू अशी ही विचित्र वागली, तू चुकीच्या पद्धतीने वागली. तुला तुझ्या भावनांवर कंट्रोल पाहिजे आणि तुझ्या आईशी असं वागू शकत नाही. ती खरंच तुझ्यावर प्रेम करते. प्रियाला स्वतःच्या वागण्याचा प्रचंड राग येतो. ती पटकन आईला फोन करते. ती आईला म्हणाली, आई सॉरी, कामाचं प्रेशर इतकं होतं की मी तुला फारच रागात बोलले. आई तिला म्हणाली, काही हरकत नाही प्रिया, समजू शकते, पण एक लक्षात ठेव, जर तुला आकाश सोबत लग्न करायचं नाही तर सरळ सांगून टाक, म्हणजे आपण पुढे विषय वाढवायला नको. हे ऐकून प्रियाला दिलासा मिळतो. आकाश सोबत लग्न करण्याचं प्रेशर मुळीच नाही. आता राहिला होता बाबांचा प्रश्न.
तो तर 2 दिवसात सुटणार होता. प्रिया फोन ठेवते. बाबांवर तिला विश्वास असतो. तिला माहीत असतं तिच्या आनंदासाठी बाबा काहीही करायला तयार असतात. लाडाची लेक होती. बाबा आणि तिचं नातं खूपच मैत्रीपूर्ण होतं. एखाद्या वेळेस ती आईला काही गोष्टी सांगायची नाही, पण बाबांना सगळं सांगून मोकळी व्हायची, कारण की बाबा तिला नेहमी पाठीशी घालायचे. खरंच ती पापा की परी होती. बाबांनी तिला नेहमी जपलं होतं, अगदी फुलासारखं. बाबा आणि आई तिच्या आयुष्यातील अशा दोन महत्त्वपूर्ण व्यक्ती होत्या की त्यांच्याशिवाय तिच्या आयुष्यात कोणतीही गोष्ट पुढे जात नव्हती. जे काही असेल ते आई बाबांच्या मनाप्रमाणे, आई बाबांच्या आनंदासाठी करणारी अशीच मुलगी होती. म्हणूनच की काय आकाशसोबत लग्न करायचं नाही हे तिला बोलण्यास जड जात होतं, कारण तिला आई बाबांच्या डोळ्यात आनंद दिसत होता. त्या आनंदासाठी कदाचित ती थोडा वेळ घेत होती, पण तिला स्वतःवर इतका विश्वास होता की सर्व काही व्यवस्थित हँडल करेन. आणि आता तर विनयच्या प्रेमाची मजबूत साथ होती. त्याचं प्रेम तिला जणू काही मजबूत बनवत होतं. सर्व काही व्यवस्थित होईल ही तिला खात्री होती. केतकीचा फोन येतो. केतकी तिला म्हणाली, प्रिया झालीस का तयार? कुठे आहेस? निघालीस का ऑफिसला? प्रिया म्हणाली, अगं थांब थांब, किती प्रश्न विचारते. मी तयार झाले आहे आणि आता ऑफिसलाच येत आहे. केतकी म्हणाली, कोणीतरी तुझी फारच आतुरतेने वाट बघत आहे, लवकर ये. प्रिया समजून जाते नक्की कोण वाट बघत आहे. तिचा मूड ठीक होतो, एकदम खुश होते. तिलाही असं वाटतं की ती कधी एकदाची ऑफिसला पोहोचते आहे. इथे विनयही अधीर होतो. प्रिया कधी येते आहे? काल तर मी बोलून गेलो, पण आज मी तिला काय आणि कसं बोलू, सुरुवात कशी करू, विचाराच्या तंद्रीत असतो. त्याचे हावभाव केतकी बघत असते. फारच चलबिचल होत असतो. तिला तिच्या मैत्रिणीसाठी खूप चांगलं वाटत असतं. विनयचे कामाकडे अजिबात लक्ष नसतं. तो सतत दरवाजाकडे पाहत असतो. कधी एकदाची प्रिया दिसते असं त्याला होतं. तितक्यात त्याला अमोलचा फोन येतो. अमोल तिथून विचारतो, विनय आली का वहिनी? विनय, नाही अजून, तिचीच वाट बघतोय. त्याच्या चेहऱ्यावर लाजेची लाली येते. तो इतका लाजत असतो की त्याची त्याला कळत नाही की काय झाले आहे. अमोल म्हणतो, ऑल the best. जेही तुझ्या मनात आहे आज सगळं बोलून मोकळं हो. तुझी आणि प्रियाची पहिली भेट आहे. तितक्यात त्याला प्रिया येताना दिसते. प्रिया देखील विनय कुठे बसला आहे ते शोधत असते. दोघांची नजरानजर होते. विनय तिच्याकडेच पाहत असतो. हे पाहिल्यावर ती लगेच नजर खाली करते. केतकी हा सर्व प्रकार पाहत असते. प्रिया केतकीच्या जवळ जाते. केतकी तिला म्हणते, खूपच उशीर लावलास. विनय जीजू किती आतुरतेने वाट बघत होते माहीत आहे का? काम सोडून फक्त तुझ्या येण्याची वाट बघत होते. प्रिया लाजते. प्रिया काम करायला सुरुवात करते. प्रियाच्या मनात विनयचे विचार घोळत असतात. विनयही कधी एकदाचा ऑफिस सुटते याची वाट पाहत असतो. दोघांना भेटीची ओढ लागली असते. विनय आज पहिल्यांदाच प्रियाला भेटणार असतो, म्हणून त्याने तिच्यासाठी छान गिफ्ट आणलेलं असतं. लाल रंगाचे सुबक असे कानातले, लाल गुलाबाचे फूल. लाल रंग म्हणजे प्रेमाचा रंग. तो विचार करतो, प्रियाला गिफ्ट आवडेल ना? न जाणे का ते गुलाब बघून त्याला नेहाचा चेहरा आठवतो. ते लाल गुलाब त्याने आजही जपून ठेवलं होतं, जे खास नेहासाठी आणलं होतं. एक भीती आजही डोकावत होती. भूतकाळ आता काहीही करून विसरायचा, एका नव्या आयुष्याला सुरुवात करायची. आज त्याच्यासाठी खूप महत्वाचा दिवस होता. त्याला विश्वास होता प्रिया त्याच्या गिफ्टचा आणि गुलाबाचा स्वीकार करणार. इथे केतकी तर तिला सतत चिडवत असते. जीजूंची नजर तर तुझ्यावरून हटतच नाही, वेड लावला आहेस तू त्यांना. प्रिया फक्त गालातल्या गालात हसत असते. प्रिया तिला मुद्दाम म्हणते, काय ग जीजू जीजू लावलं आहे? केतकी, जीजू म्हटल्यावर तुझ्या चेहऱ्यावर वेगळीच लाली येत आहे. देवा, माझी प्रिया लाजायला शिकली. ऑफिस सुटताच विनय ऑफिसमधून बाहेर पडतो. केतकी म्हणते, जीजूला तर फारच घाई झाली आहे बघ तुला भेटायची. प्रिया म्हणते, तू आता मला असंच छळणार आहेस ना? केतकी, हो, मैत्रीण आहे, तो माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. चल, ऑल the best असं म्हणत केतकी तिला घट्ट मिठी मारते.
विनय तिचीच वाट पाहत होता. तिला पाहून तो उठतो आणि तिच्यासाठी खुर्ची सरकवतो. अगदी तिला स्पेशल फील होतं. विनय धीर एकवटून तिला विचारतो, प्रिया काय खाणार? प्रिया म्हणते, मला फक्त कॉफी चालेल. विनय वेटरला डोळ्यांनी इशारा करत बोलावतो आणि 2 कॉफीची ऑर्डर देतो. विनय खूपच घाबरत असतो. कालपासून प्रियाच्या भेटीची ओढ लागली होती आणि आज मात्र ती समोर आल्यावर त्याचे हातपाय गार पडले होते. त्याला काय बोलावं सुचत नव्हतं. प्रियाची देखील काही वेगळी अवस्था नव्हती. तिलाही काय बोलावं सुचत नव्हतं. विनय धीर एकवटून बोलू लागला, प्रिया, सगळ्यात आधी तर सॉरी, मी असं काल येऊन तुला लगेच लग्नाची मागणी घातली. प्रिया त्याचा एक एक शब्द अगदी मन लावून ऐकत होती. विनय पुढे बोलू लागला, प्रिया, मला माहीत आहे तुला मी खूप आवडतो. असं नाही की मी तुला कधी नोटीस केलं नाही, पण तरीही मी तुला इग्नोर करत राहिलो. त्यापाठी कारण होते, ते मी तुला सांगण्यासाठीच बोलावले आहे. ते महत्त्वाचे वाटते. त्या दिवशी केतकी आणि तुझा संवाद मी ऐकला. केतकी जेव्हा तिच्या भूतकाळाविषयी सांगत होती तेव्हा मी सुद्धा तिच्याशी रिलेट करत होतो. आपल्या आयुष्यात एकच व्यक्ती नसते, इतरही व्यक्ती असतात, त्यांच्यासाठीही जगावं लागतंच. केतकी म्हणाली होती, फक्त विनयच तुझ्या आयुष्यात नाही, तुझे आई वडील देखील आहेत, त्यांच्यासाठीही तुला जगायचे आहे. मला तेव्हा 100% खात्री पटली की तुला मी आवडतो. त्या दिवशी कॅन्टीनमध्ये तू माझ्यासाठी रडत होती हे देखील माहीत पडलं होतं. प्रिया, मी सरळ विषयाला हात घालतो. मी कॉलेजमध्ये असताना नेहा नावाची मुलगी मला खूप आवडायची. मी तिच्यावर प्रचंड प्रेम करायचो, पण तिने कधी मला भाव दिला नाही. अमोलही तेच म्हणायचा, नेहाला तू आवडत नाहीस. कॉलेजच्या शेवटच्या दिवशी मी ठरवलं, तिला गुलाबाचे फूल देऊन प्रपोज करणार, मनातल्या भावना सांगणार. मी तिला आवाज दिला आणि बॅगमधून फूल काढून मी तिला प्रपोज करणार होतो, तर ती पुढे निघून गेली. एकदाही तिने मागे वळून पाहिले नाही. तो माझ्यासाठी मोठा धक्का होता. मला असं वाटत होतं नेहा कधीतरी माझ्या आयुष्यात येईल, तिला माझं खरं प्रेम कळेल. माहीत नाही का मी तिच्यासाठी इतका वेडावलो होतो. मी तिच्यावर मनापासून प्रेम केलं, पण ती कधीच माझ्याशी बोलली नाही. तिच्या डोळ्यात मला कधी प्रेम दिसलंच नाही. तरी देखील मी वेड्यासारखा तिच्या पाठीपाठी राहायचो. तिची एक झलक पाहण्यासाठी मी तासन तास कॉलेजच्या गेटवर बसायचो.
अमोल माझा खूप चांगला मित्र आहे. तो मला म्हणायचा, नेहाला तुझ्याविषयी प्रेम नाही, तिचा नाद सोड. पण तरीही मी का तिच्यासाठी वेडावलो होतो हे मलाच कळत नव्हतं. शेवटी मन हे वेडच असतं ना. मनाला कितीही समजावलं तरी ते ऐकतच नाही. ज्याची ओढ लागली आहे ते सहजासहजी सुटत नाही. बुद्धी नेहमी म्हणायची, नेहा माझ्यावर प्रेम करत नाही. पण माझं मन म्हणायचं, कधी ना कधी माझा प्रेमाचा स्वीकार करेन. कॉलेजला इतके वर्ष झाले पण तरीही मी तिला विसरू शकलो नाही. आणि म्हणूनच तुझ्या डोळ्यात माझ्याविषयी इतकं प्रेम दिसत असताना देखील मी कधीच तुझ्यासमोर विषय काढला नाही. कारण मला आशा लागून होती, नेहा माझ्या आयुष्यात येईन. त्या दिवशी केतकीचं वाक्य माझ्या मनाला स्पर्शून गेलं. आयुष्य केवळ एकाच व्यक्तीसाठी जगायचं नसतं. आपल्यावर प्रेम करणारे अनेक लोक असतात. आणि का माहीत नाही त्या क्षणी मी विचार केला, बस आता नेहाचा विषय बंद. हे सारं बोलत असताना विनय खूप भावूक झाला होता. त्याचा कंठ दाटून आला होता, डोळ्यात पाणी होते. विनयने प्रांजळपणे प्रियासमोर स्वतःचा भूतकाळ ठेवला होता. प्रिया काय बोलणार, तिची काय प्रतिक्रिया असणार ह्याची तो वाट बघत होता. क्रमश कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर खरंच कथा आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करायला, कमेंट द्यायला विसरू नका. प्रियाची काय प्रतिक्रिया असेल ह्याची विनय जशी आतुरतेने वाट पाहत आहे, मला माहीत आहे तुम्ही देखील प्रियाच्या प्रतिक्रियेची वाट पाहत आहात. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.